कोकण हे महाराष्ट्रातलं निसर्गरम्य ठिकाण त्याच्या सौंदर्यासाठी तर प्रसिद्ध आहेच, पण त्यासोबतच कोकण रेल्वेसुद्धा एक इंजिनिअरिंग मार्वेल म्हणून ओळखली जाते. मुंबई आणि मँगलोरला जोडणारी ही वेस्टर्न कोस्टमधील एक मेजर railway लाईन आहे. सातशे एक्केचाळीस किलोमीटर लांब असलेली ही railway लाईन बहात्तर स्टेशनवरून जाते. या railway लाईनवर दोन हजारपेक्षाही जास्त ब्रिज आणि ब्याण्णव टनल्स आहेत. वेस्टर्न घाटामध्ये असल्यामुळे हा रूट railway चा सर्वात कठीण रूट समजला जातो. महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक या तीन राज्यांमधून जाणारा हा रूट बनवण्यासाठी जवळपास तीन हजार पाचशे पंचावन्न करोड इतका खर्च करण्यात आला होता. वर्ष एकोणीसशे ब्याण्णवमध्ये या railway चं काम पूर्ण झालं होतं, पण त्याआधी मात्र मुंबईहून मँगलोरला जाण्यासाठी कोणताही डायरेक्ट रूट नव्हता. पुणे, बेळगाव, हुबळी या मार्गाने फिरून जावं लागत असल्यामुळे प्रवासाला दोन दिवसांचा वेळ लागत होता. जेव्हा की कोकण रेल्वेमुळे हा प्रवास आता सतरा तासात पूर्ण करता येतो. पण मग इतका उपयुक्त आणि गरजेचा असणारा कोकण railway मार्ग कसा बनवला गेला, हा मार्ग बनायला इतका डिले का झाला, याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. कोकणामध्ये railway तयार व्हावी हा प्रस्ताव सर्वात आधी अठराशे चौऱ्याण्णवमध्ये मांडला गेला. या railway लाईनमुळे त्यावेळेसचं ब्रिटिश सरकार आणि railway कंपन्यांना पोर्ट एकमेकांशी कनेक्ट करून व्यापारामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ करता येणार होती. पण ही ट्रेन बनवणं खूप खर्चिक झालं असतं. त्यावेळेस उपलब्ध असणारी टेक्नॉलॉजी बनवून railway बनवणं शक्य झालं असतं, पण कोकणाच्या अवघड घाटांमध्ये रस्ता बनवण्यासाठी मजबूत इंजिनिअरिंगची आवश्यकता होती. सोबतच भला मोठा फायनान्स उभा करावा लागला असता. त्यामुळे मुंबई ते मँगलोरपर्यंतचा सातशे पन्नास किलोमीटरचा हायवे आणि समुद्रमार्ग व्यापारासाठी वापरला गेला. त्यानंतर वर्ष एकोणीसशे सातमध्ये मद्रास railway कंपनीने मद्रासपासून मँगलोरपर्यंत जाणारी railway लाईन तयार केली. या railway मार्गाची व्याप्ती बघता याला मुंबईपर्यंत एक्सटेंड करण्यासाठी प्रयत्न करण्यात आले, पण अतिशय खर्च या एकाच कारणामुळे पुन्हा एकदा ते काम रद्द झालं. मुळामध्ये या रूटवर लोकसंख्या कमी आणि व्यापारही तितकासा डेव्हलप नसल्यामुळे railway लाईनचा खर्च रिकवर होत नव्हता, म्हणून या railway रूटचं काम वेळोवेळी एकाच कारणामुळे रद्द होत राहिलं. तसंही हा railway मार्ग गोव्यातून जाणार होता आणि त्यावेळी गोव्यामध्ये पोर्तुगीजांची सत्ता होती, ज्यामुळे ब्रिटिश railway कंपनीसोबत कोऑपरेट करण्यासाठी पोर्तुगीज सहजासहजी तयार होणं शक्य नव्हतं. यामुळे पुढे कोकण railway हा मुद्दा उचलला गेला तो थेट स्वातंत्र्यानंतरच. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये railway लाईनचा एरियल सर्वे करण्यात आला आणि त्यानुसार आराखडे बनवण्यात आले. हळूहळू मुंबईच्या railway लाईनला एक्सटेंड करण्याचं काम सुरू झालं. आधी दिवापासून पनवेलपर्यंतचा मार्ग एकोणीसशे चौसष्टमध्ये बनवला गेला, मग पुढे दोन वर्षात आपटापर्यंत वाढवला गेला. याच काळात railway मिनिस्ट्रीकडून हा railway रूट साऊथपर्यंत एक्सटेंड करण्याचे प्रयत्नसुद्धा केले गेले. त्यासाठी मँगलोर ते रत्नागिरीमधल्या भागाचा सर्वे केला गेला. तरीही रोहापर्यंतचा एक्सटेंडेड रूट बनवायलाच वीस वर्ष लागले.
अखेर शंभर वर्षाच्या ह्या उलाढालीनंतर एकोणीसशे नव्वदमध्ये के आर सी एल म्हणजेच कोकण railway कॉर्पोरेशन लिमिटेड या कंपनीला पब्लिक लिमिटेड कंपनीच्या स्वरूपामध्ये रजिस्टर केलं गेलं. पस्तीसशे करोड इतका मोठा फंड भारतीय रेलकडे उपलब्ध नसल्यामुळे ही railway भारतीय रेल्वेमध्ये मर्ज न करता त्याला वेगळं स्थान देण्यात आलं. संसदेने रेल मंत्रालयाच्या अंतर्गत इंडियन रेल्वेसारखीच दुसरी कंपनी konkan railway नावाने मान्य केली आणि त्यासाठीचे सगळे फंड्स डायरेक्ट कोकण रेल्वेकडे देण्याची योजना केली. बघता बघता कोकण रेल्वेचं जोरदार काम सुरू झालं. रूटला प्रत्येकी दहा किलोमीटर लांब अशा हिशोबाने सात टप्प्यांमध्ये विभागलं गेलं. स्वीडनवरून hydraulic tunnel digging machine import करण्यात आलं. काम फायनलाइज करण्यासाठी सॅटेलाइट इमेजेस वापरल्या गेल्या आणि त्यासोबतच railway रूटच्या निमित्ताने देशामध्ये पहिल्यांदाच इन्क्रिमेंटल लॉन्च मेथडचा वापर केला गेला. मँगलोर ते उडुपी आणि रोहा ते विटा या दोन टप्प्यातील काम एकोणीसशे त्र्याण्णवपर्यंत पूर्ण झालं, तर जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये पूर्ण railway रूट नागरिकांसाठी खुला करण्यात आला. अशा प्रकारे कोकणच्या अवघड घाटांमध्ये railway बांधण्याचं काम यशस्वीरित्या पूर्ण झालं.